नाथा भाऊ के सम्मान में, नाथा भाऊ के सम्मान में। राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा नाथा भाऊ के सम्मान में, नाथा भाऊ के सम्मान में।
महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्याविषयी नाथाभाऊ कुठलं चुकीचं वाक्य बोललेच नाही, पण तरी सुद्धा अनेकांनी आव आणून नाथाभाऊंना बदनाम करण्याचं एक षडयंत्र या जिल्ह्यात करण्यात आला. पण आणि उघड्या डोळ्यानं जनता पाहते आहे. खऱ्या अर्थानं आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे सगळं चित्र चाललेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं नाथाभाऊ नाथाभाऊंची उंची सगळ्यांना माहिती आहे. नाथाभाऊ अशी व्यक्ती आहे की मुख्यमंत्री पदापर्यंत या खानदेशाचा नेता म्हणून त्या पदापर्यंत नाथाभाऊच्याच रूपानं व्यक्ती पोहोचला होता. आणि त्या माणसाला बदनाम करण्याचं हे षडयंत्र अनेक जण या ठिकाणी करताय. नाथाभाऊ चुकीच्या गोष्टीला समर्थन करणारी व्यक्ती नाही हे लोकांनी पाहिलं आहे. गेल्या चाळीस वर्षापासून राजकारण नाथाभाऊ राजकारण करताय. अनेकांना अनेक ठिकाणी साथ देण्याचा प्रयत्न, चुकीच्या गोष्टीला कधीच समर्थन करण्याचा विचार नाथाभाऊच्या मनात कधीच शिवला नाही. आणि असं असताना फक्त नाथाभाऊ बदनाम कसे झाले पाहिजे, खडसे फॅमिली बदनाम कशी झाली पाहिजे या दृष्टीनं लोक प्रयत्न करताय. खरं म्हणजे नाथाभाऊंनी नाथाभाऊंच्या मुलाखतीत सांगितलं की मी चुकीच्या गोष्टीला समर्थन करणार नाही, परंतु राजकीय षडयंत्र रचून जर चुकीच्या काही गोष्टी करती करत असतील तर आम्ही ते सहन करणार नाही. आणि त्यामुळे फक्त नाथाभाऊ चुकीच्या गोष्टीला सहन समर्थन करताय असा आव आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला गेला. आणि ज्या विषयाचा जो आपण सांगू शकतो की भाऊ जे वाक्य बोलले त्या वाक्याचा अर्थ भाऊंनी सांगितलं की गुगलवर चेक करा त्या वाक्याचा अर्थ काय, परंतु चुकीचा अर्थ आणि संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला गेला.
खरं म्हणजे बोललं जर असेल तर मी कुऱ्या गावाचा लोकनियुक्त सरपंच म्हणून सांगतो, मी छोटा कार्यकर्ता आहे. बोललं जर असेल तर कुरा प्राथमिक आरोग्य केंद्राची परिस्थिती पहा. कुऱ्या गावाला बायपास नाही, त्या विषयाचा शासन दरबारी आपण मांडा, आपलं सरकार आहे. बायपास नाथाभाऊंनी मंजूर केला होता. आज काय हाल आम्ही भोगताय कुऱ्या भागातले लोक, याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे की आम्हाला जाण्यासाठी, मलकापूर जाण्यासाठी एक एक तास ट्रॅफिक जाम होते. असे अनेक प्रश्न या ठिकाणी आहे आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करून, चुकीच्या गोष्टीचं समर्थन करून, चुकीचा विषय जनतेसमोर मांडून हा जो प्रयत्न सुरू आहे, खरं म्हणजे नाथाभाऊ लोकनेते आहे. आपण पाहतो आहे की नाथाभाऊंनी चार चार पाच पाच तास शेतकऱ्यांच्या प्रश्नावर नाथाभाऊंनी विधिमंडळात विधान परिषदेचे आमदार म्हणून, सध्या आमदार म्हणून नाथाभाऊंची भूमिका शेतकऱ्यांविषयी लोकांनी पाहिली. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न नाथाभाऊंनी चार चार तास या ठिकाणी विधान परिषदेत मांडताय आणि कोणीच नेता शेतकऱ्याच्या समस्यावर बोलायला तयार नाही. शेतकऱ्यांच्या कपाशीला भाव नाही. अनेक विषय असे आहेत की आता मी काही फार मोठा माणूस नाही, परंतु एवढं ज्या ठिकाणी सांगतो की हे जे काही सुरू आहे हे चुकीच्या गोष्टीचं वातावरण निर्माण करण्याचा हा एक प्रयत्न आहे. मी या सगळ्या चुकीच्या गोष्ट गोष्टीचं समर्थन करणाऱ्या या किंवा चुकीचं वातावरण निर्माण करणाऱ्या या सगळ्या घटनेचा निषेध करतो. आणि नाथाभाऊ हे फार मोठे व्यक्तिमत्व आहे, जनतेला माहिती आहे, जनतेला सांगण्याची गरज नाही. आणि आपण चुकीचं राजकारण करू नये एवढं या ठिकाणी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यूं तो बहुत सांप मिले नाथा भाऊ को जिंदगी में, यूं तो बहुत सांप मिले नाथा भाऊ को जिंदगी में, मगर डसा उन्होंने जिन्हें नाथा भाऊ ने ही पाला था.